डोळे अलगद उघडा. धन्यवाद.
मोरया मोरया वरदविनायक मोरया.
मोरया मोरया. केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यम्. अवाधूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम्. आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम्. एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये, नमो गणपतये, नमः प्रमथपतये, नमस्ते अस्तु लंबोदरायैकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः. एतद् अथर्वशीर्षं योधीते स ब्रह्मभूय.
आता Atharvshirsh pathan ह्या कार्यक्रमाला मी गेले 5 ते 6 वर्ष येते. मी ओव्हरऑल इथला आत्तापर्यंतचा सगळा एक्सपिरियन्स घेतला आहे. स्टेजवर शंख वाजवण्यापासनं Atharvshirsh pathan ते आज व्हॉलंटिअरिंगपर्यंत सगळा, आणि एव्हरी टाईम एक्सपिरियन्स एकदम नवीन आणि वेगळा असतो. कधीच असं काहीतरी रिपीट झालंय किंवा काही असं डल आहे असं कधीच वाटत नाही. कायम एकदम फ्रेश आणि एक्साइटिंग. आम्ही अक्षरशः आठवडा आठवडा आधी एकदम खूप असं पंप्ड असतो, एक्सायटेड असतो, कधी एकदाचा दिवस येतोय आणि कधी आम्ही इथे येतोय, सगळं एक्सपिरियन्स करतोय आणि कधी असं सगळं बघायला मिळतंय, बाप्पाच्या चरणी यायला मिळतंय. ही आमची जीवापाड अशी आतुरता असते की कधी एकदा बाप्पा येतोय आणि कधी दुसऱ्या दिवशी आम्हाला ह्या सगळ्या कार्यक्रमाला येता येतंय. आणि होपफुली असंच आम्हाला वर्षोनवर्ष पुढे हेच अनुभव करायला मिळेल, अजून बेटर, अजून छान आणि अजून सपोर्टिव्ह, हीच अपेक्षा. Thank you.
नमस्कार, मी सविता जेरे. खूप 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 छान वाटतंय आज इथे येऊन. खूप वर्ष आम्ही येतो इथे. आज आम्हाला शंखवादनाची संधी मिळाली, इथे बाप्पाची सेवा करण्याची संधी मिळाली आहे. इतकं अतिशय सुंदर भारावलेलं वातावरण इथे, त्यामुळे आम्हाला खूप मजा आली. गणपती बाप्पा मोरया. गणपतीच्या कृपेने हे सगळं होतंय. असंच खूप खूप वर्ष चालत राहो हीच त्या बाप्पाकडे सदिच्छा.